नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण SunEdgeने लॉन्च केलंय नवीन Acaisona Gold आणि तुमच्याकडे जर आधीच Acaisona किंवा Acaisona Plus असेल तर हा अपग्रेड ऐकून तुम्हाला नक्की आनंद होईल. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. मित्रांनो, आजकाल लाईफस्टाईल इतकी हेवी झालंय की stress, pollution, outside food, poor sleep यामुळे बॉडीमध्ये weakness, fatigue, dull skin, low energy हे सगळं स्टार्ट होतं आणि म्हणूनच लोक शोधताय strong antioxidant plus super food support. आपल्याकडे आधी होते Acaisona, ज्यामध्ये होते 15 बेरीजचा ब्लेंड. त्यानंतर Acaisona Plus, ज्यामध्ये होत्या 30 बेरीजचा ब्लेंड. पण आता SunEdgeने लॉन्च केलंय Acaisona Gold, ज्यामध्ये आहे टोटल 45 बेरीजचा ब्लेंड. म्हणजे हा एक प्रीमियम सुपरफूड ब्लेंड आहे. तर हे Acaisona Gold काम कसं करतं? Number 1, strong antioxidant support. 45 berries म्हणजेच हाय अँटीऑक्सिडंट, फ्री रॅडिकल्सला फाईट करायला मदत करतं. Body protection plus glow support. त्यानंतर energy plus active feel. Super फ्रुट्समुळे बॉडीला फुल सपोर्ट मिळतो, टायर्डनेस कमी आणि एनर्जी बूस्ट फील. त्यानंतर इम्युनिटी प्लस डिटॉक्स सपोर्ट. SunEdgeने अर्लियर प्लस व्हर्जन अपग्रेड करून गोल्डमध्ये शिफ्ट केलंय, म्हणजेच कंपनी इटसेल्फ सांगतीये, now gold is the premium standard. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आत्ताच ऑर्डर करा SunEdgeचं नवीन Acaisona Gold. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.
Audio Jungle.